Hello friends, Kalopasakच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण तिसरी टोपली करणार आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, भिक्षावळीची आपण टोपली करत आहे, त्या सिरीज आहे आपल्या दोन केल्या आहेत, ही तिसरी एकदम वेगळ्या प्रकारची टोपली केलेली आहे आपण. यासाठी आपण ही टोपली घेतलेली आहे एक अशी रेडीमेड काड्यांची साधी, आणि त्याला फक्त सजवलेलं आहे. पण नंतर पूर्ण टोपली झाल्यावर माझ्या लक्षात आलं की याची काही गरजच नव्हती खरं तर. म्हणजे आपण हे चिकटवणार होतो आधी नुसतं, आणि म्हणून मी ती टोपली घेतली होती, पण नंतर ते चिकटवून राहत नव्हतं म्हणून मी सरळ सरळ त्याला शिवूनच घेतलं आहे. म्हणजे हे सगळं खालचा भाग शिवून घेतला आहे, आतलं पण आपण हा गोल करून त्याला शिवून घेतला आहे. त्यामुळे जर असं शिवणार असाल तुम्ही तर खरं तर टोपलीची सुद्धा गरज नाही, कारण शिवल्यावर ते दुहेरी होतं आणि त्यामुळे तसंच ते स्टिफ राहतं, तर आपल्याला त्याची काही आतमध्ये टोपली घालायची गरजच पडणार नाही. पण मी आधी सुरुवात टोपलीपासूनच केली, त्यामुळे मी घातली आहे ती. पण तुम्ही बिना टोपली घालता सुद्धा करून पाहू शकता. खूप सुंदर असं हे डिझाईन आहे बघा, इतकं गोड दिसतंय. आणि तुम्हाला जर याची परडी करायची असेल तर त्या परडीला तुम्ही फक्त एक राणी कलरचा असा बेल्ट केला, आपण दोन परड्या केल्याच आहे याच्या आधी, तर त्यापैकी एखादा बेल्ट तुम्ही राणी कलरचा यात केला तर तुम्हाला सुंदरशी परडीसुद्धा मिळेल. फक्त मी मुद्दामून परडी केली नाही, परडी टाईप, कारण आपण या टोपल्या म्हणूनच करत आहे. आता मी म्हटलं होतं तुम्हाला 5 करेन म्हणून, पण लोकरीची आपण 3च करणार आहे. चौथी मी कागदाची करते आहे आणि पाचवी मोत्याची, अशा 5 टोपल्या आपण मी करणार आहे. तर त्यापैकी तिन्ही आपल्या झालेल्या आहेत आणि मला वाटतं खूपच आवडल्या असतील तुम्हाला. या तयार टोपलीची ही रुंदी जी आहे म्हणजे इथून इथपर्यंत ती 8 इंच झालेली आहे आणि हाईट जी आहे ती 3.5 इंच झालेली आहे. चांगल्यापैकी खोल अशी मस्त टोपली झालेली आहे ही, आणि याचं डिझाईन एकदम वेगळं आहे. मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला हे करायला. टोपली न घालता सुद्धा तुम्ही करा, छानच होईल ते डिझाईन. आणि याचं वजन जे आहे पूर्ण टोपलीचं 110 ग्रॅम आहे, तर त्यापैकी 30 ग्रॅम या टोपलीचंच वजन होतं, त्यामुळे राहिलेलं फक्त 80 ग्रॅमची लोकर लागलेली आहे. त्यापैकी आपल्याला 60 ग्रॅम निळी लोकर आणि फक्त 20-25 ग्रॅम ही राणी कलरची लोकर अशी लागलेली आहे. आणि खूप सुंदर अशी टोपली आपली तयार झाली. अगदी सोपी आहे, म्हणजे beginners also can do it. म्हणजे अगदी नव्याने सुरुवात केली क्रोशे शिकायला त्यास ते सुद्धा करू शकतील अशी सुंदर टोपली आहे. मला वाटतं आता आईच्या हातून भिक्षावळ तर विशेषच खुलणार आहे आपली, कारण 3 खूप सुंदर सुंदर टोपल्या आपण केलेल्या आहेत आणि यातून आपण मुलाला मुंजीत भिक्षावळ घालणार आहे. तुम्हाला जर मुंजीसाठी म्हणून नसतील करायच्या तर तुम्ही हे Home Decor म्हणून सुद्धा करू शकता. अनेक जणींनी मला यात मस्त फुलं किंवा फळं टाकून वगैरे असे फोटो पाठवले आहेत, तर अतिशय सुंदर दिसतात. तर तुम्ही घरातसुद्धा फुलं टाकून असं हॉलमध्ये ठेवू शकता किंवा फळं घालून आपल्या डायनिंग टेबलवर सुद्धा ठेवू शकता.
खूपच आवडेल तुम्हाला हे करायला. चला पटकन आपण पॅटर्न पाहू आणि करायला सुरुवात करू. पण त्याआधी आवडलं असेल तर थंब दाबून लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आपण ज्या Decorated basket करत आहे, दोन केल्या आपण त्यापैकी, तर ही तिसरी आपण थोडी वेगळी करणार आहे. यासाठी मी टोपली वेगळी घेतली आहे, प्लॅस्टिकची न घेता अशी आपली नेहमीची टोपली असते तशी. 6 इंच त्याचा वरचा घेर आहे. म्हणजे बघा, पहिली आपण 8 इंच घेरवाली केली, मग 7 इंच, आता ही 6 इंच, म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारच्या करू शकता. आणि त्याची हाईट जी आहे ती 2 इंच आहे साधारण. तर यासाठी आपण जे करणार आहे ते कव्हर कसं करणार आहे पहा. याला हे 2 रंग घेतले आहेत मी, दोन्ही वर्धमानच्या लोकरी आहेत आणि सुई घेतली आहे 3.5 mmची. तर आपण पहिली सुरुवात करणार निळ्या रंगाने आणि मॅजिक लूपमध्ये 12 डबल क्रोशे करा. Double crochet 12 in magic loop. टाका काढला आणि पहिला डबल क्रोशे म्हणजे 3 चेन केल्या, 1 2 3. आणि आता 11 डबल क्रोशे करा. यात दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातला, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, दोऱ्याचा वेढा घेऊन 2 टाक्यातून पुन्हा तसंच. हा झाला पहिला डबल क्रोशे. तर 11 करायचे आणि एक 3 चेनचा असे मिळून 12 होतील. Double crochet 12 in magic loop. 12 double crochet झाल्यावर हे मॅजिक लूप बंद करा असं आणि पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या. तर पहिला डबल क्रोशे 3 चेनचा होता म्हणून तिसऱ्या चेनशी आपण स्लिप स्टिचनी जोडू. तर हा पहिला डबल क्रोशे आणि ही तिसरी चेन आहे, तर तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचनी जोडलं मी. हा झाला पहिला राऊंड. आता दुसऱ्या राऊंडला आपण प्रत्येक टाक्यात 2 2 डबल क्रोशे नेहमीसारखंच वाढवायचं आहे, म्हणजे टाके होतील आपले 24. जाता आता हा दोराही हाईड करायचा आहे आपल्याला. तर पहिल्याच टाक्यात 2 डबल क्रोशे, पहिला 3 चेनचा केला आणि हा दुसरा डबल क्रोशे. मग पुढच्या टाक्यात 2 परत, दोरा हाईड करा तो मागचा, double crochet 1, double crochet 2 in each stitch. Number of stitches after this round will be 24. तर हा राऊंड पूर्ण. 24 डबल क्रोशे झाल्यावर आपण पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे परत तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचनी जोडतोय. आता तिसरे हे 24 टाके आहे. पुढच्या राऊंडला काय करायचं आहे, एका टाक्यात एक डबल क्रोशे, पहिला 3 चेनचा केला आणि पुढच्या टाक्यात 2 double crochet. Double crochet 1 in 1 stitch, double crochet 2 in next. Repeat this 12 times. 12 वेळा हे रिपीट केलं तर 12 त्रिक 36 टाके होतील. एका टाक्यात एक डबल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात 2 double crochet. Double crochet 1, त्याच टाक्यात पुन्हा दुसरा double crochet, double crochet 2 in the same stitch. एका टाक्यात एक आणि पुढच्या टाक्यात 2 डबल क्रोशे असं 12 वेळा केलं आपण. 36 टाके झाले. पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी जोडलं आपण. आता चौथ्या राऊंडला काय करणार आपण, 2 टाक्यात एक एक double crochet, double crochet 1 in 2 stitches, 1 सेकंड स्टिचमध्ये पण एकच डबल क्रोशे आणि मग पुढच्या टाक्यात 2 double crochet. Double crochet 1 in 2 stitches, double crochet 2 in next. Repeat this 12 times. 2 टाक्यात एक एक, पुढच्या टाक्यात 2, 12 वेळा करा. पूर्ण झाला आपला हा राऊंड. 48 टाके झाले आहेत, बंद केलं मी. आणि आता हे दोरा कापून घ्या आणि आपल्याला पुढचा राऊंड त्या राणी कलरनी करायचा. आता बॉर्डरसाठी आपण राणी कलरचा दोरा कुठल्याही एका टाक्यात जोडून घ्या. आणि इथे बॉर्डर अगदी साधी आहे आपली, एक टाका घट्ट करण्यासाठी एक चेन केली आणि दोऱ्याची गाठ घट्ट मारली. आता एक चेन आणि पुढच्या ह्याच्यात स्लिप स्टिच, दोराही हाईड करू जाता आता स्लिप स्टिच, पुन्हा एक चेन, परत पहा स्लिप स्टिच कशी, टाक्यात सुई घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला आणि तो टाका या टाक्यातून काढला. परत एक चेन, पुढच्या टाक्यात slip stitch, chain 1, slip stitch in the next stitch, chain 1, slip stitch in the next stitch, chain 1, slip stitch. बघा असं सुंदर डिझाईन आपलं तयार झालं. तर अशी पूर्ण बॉर्डर करून घ्या, एक चेन एक स्लिप स्टिच. बघा आपली बॉर्डर पूर्ण झाली आहे. शेवटची मी एक चेन केली. आता दोरा कापून घेते मी आधी, हे गाठ सुई पण काढून घ्या. आणि हा जो आता टॅपेस्ट्री निडलमध्ये ओवून इथे फक्त आपण स्लिप स्टिच करतो, तर मग ही फक्त टॅपेस्ट्री निडलनी आत जोडून घेऊ आपण. शेवटची एक चेन झाल्यावर सुई टॅपली हुक, क्रोचेट हुक काढली, टॅपेस्ट्री निडलमध्ये घातली आणि पहिल्या टाक्यात फक्त आपण ही टॅपेस्ट्री निडल इन्सर्ट करू, म्हणजे स्लिप स्टिच झाल्यासारखं होईल तिथे. आणि बघा सुंदर असं आपलं डिझाईन तयार झालं आहे. किती सुंदर दिसते आणि ही बॉर्डर. मागे मी हे दोन्ही दोरे आता हाईड करते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा इतकं सुंदर आपलं हे एक गोल तयार झाला आहे. तर असे 6 गोल करू आपण आधी आणि याला असे जोडणार आहे आपण इथे बाहेरून फेविकॉल, फॅब्रिक फेविकॉलनी फक्त, आणि आतमध्ये इथे मध्यभागी लावण्यासाठी आणि हा पाठीमागचा भाग कव्हर करण्यासाठी सेम असंच, फक्त बॉर्डर न करता जे आपण 4 राऊंड केले होते निळे, तर ते असं मध्यभागी लावायचं आहे. तर ते मी करते. तुम्ही हवं तर याला टी कोस्टरसारखं सुद्धा करू शकता, टी कोस्टर म्हणून. 6 झाले आहेत आपले, अगदी टी कोस्टरच केल्यासारखं वाटतंय. आणि हे आता फक्त असे इथे कव्हर करून पहा साधारण, आणि फक्त फेविकॉलने चिकटवायची आहे, बाकी काहीच नाही. नंतर जसं मी तुम्हाला सांगितलं की इथे आतमध्ये निळं नुसतं बॉर्डर नसलेलं एक करायचं आहे आपल्याला, तर असे एक एक चिकटवत जाल तर बरोबर तुम्हाला हे कसं दिसतंय ते कळेल.
तर मला वाटतं एखादा आणखीन करावं लागणार आहे. हे चिकटवल्याशिवाय कळणार नाही, पण अंदाज येतो आहे की ते एक आणखीन करावं लागणार आहे आपल्याला बहुतेक. तर इथे एक किंवा दोन, तर एक तर नक्कीच करावं लागेल. तर एक मी आणखीन करते, हे मध्ये दोन पाठीमागे आणि समोर नुसते प्लेन निळे करते. आणि हे साईडसाठी एक तर पेपर, तुम्ही ड्रॉइंग पेपर चिकटवा, त्याला कापड असेल तर कापड किंवा लोकरीचंच परत असं पट्टी एक करून ती चिकटवली तरी चालेल. तर कशाही प्रकारचं करून आपण त्याला पूर्ण कव्हर करणार आहे या टोपलीला. तर हे सगळं मी करते आणि मग तुम्हाला दाखवते. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे 7 नाही, मला 8 करावे लागले. नंतर मी एक नुसतं विदाऊट बॉर्डर केलं हे खाली लावायला इथे, आणि आता आत लावण्यासाठी हे केलेलं आहे. यात मी इथपर्यंत आतलं म्हणजे विदाऊट बॉर्डर जेवढं करतो आपण 48 टाक्यांपर्यंत तेवढं केलेलं आहे. आता आपण थोडं हे मोठं करूया, म्हणजे आणखीन 2 राऊंड आपण असेच करू नेहमीसारखे, म्हणजे 12-12 टाके वाढवून. तर आता पुढचा राऊंड आपल्याला काय करायचं आहे, तर 3 टाक्यात एक एक डबल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात 2, असं 12 वेळा केलं की 12 पंचे 60 टाके होतील. हे 48 आहे, तर पुढच्या राऊंडनंतर 60 टाके होतील. Double crochet 1 in 3 stitches and double crochet 2 in next. 3 टाक्यात एक एक डबल क्रोशे, पुढच्या टाक्यात 2, असं 12 वेळा, म्हणजे टाक्यांची संख्या होईल 60. असं करा. आणखीन एक ओळ करू आपण अशी 12 टाक्या वाढवण्याची, म्हणजे आता 4 टाक्यात एक एक डबल क्रोशे, पुढच्या 2, असे 6 टाके होतील आणि हे 12 वेळा म्हणजे 12 सकम 72 टाके होतील आपले. Double crochet 1 in 4 stitches, double crochet 2 in next, 3 4, 4 टाक्यात एक एक डबल क्रोशे केला आपण आणि आता पुढच्या टाक्यात 2, double crochet 1, second double crochet in the same stitch. तर असं 12 वेळा करा, 72 टाके होतील आपले. एवढं झालेलं आहे पहा आपलं, 72 टाके झाले हे. आता थोडं उभं आणायचं आहे आपल्याला, म्हणजे असा हा खरं तर असा पसरट होत जातो आहे गोल, म्हणून आपण 12 टाके न वाढवता 8च टाके वाढवू. आता 8 टाके वाढवायचे असतील तर 72चे 8 भाग केले म्हणजे 9 9चा एक एक भाग होतो. मग 9 टाक्यांचा एक भाग म्हणजे 8 टाक्यात एक एक डबल क्रोशे करायचा आणि पुढच्या टाक्यात 2, असं 10 टाके होतील. आणि असे 8 वेळा केलं तर आपले बरोबर 80 टाके होतील. 3 4 5 6 7 आणि 8. 8 टाक्यात एक एक डबल क्रोशे केला आणि पुढच्या टाक्यात 2 करू, 1 आणि त्याच टाक्यात दुसरा, म्हणजे 9 टाक्यात आपण हे 10 टाके केले. म्हणजे 9चे आपले 8 गट 8 गट पडतात आहे. तर आपले 8 गट पडले म्हणजे 8 टाके वाढले तर 72 8 असे आपले 80 टाके होतील. बघा थोडा असा गोल आकार होत चालला त्याचा. आता परतही आपण 8च टाके वाढवणार आहे. मग 9 टाक्यात एक एक डबल क्रोशे करू आणि पुढच्या टाक्यात 2, असं 8 वेळा केलं की 11 8 88 टाके होतील आपले. Double crochet 1 in 9 stitches, double crochet 2 in next, repeat this 8 times. बघा 9 टाक्यात एक एक डबल क्रोशे केला, 3 आणि 3 6 आणि 3 9. आता पुढच्या टाक्यात 2 करायचे, double crochet 1, double crochet 2 in the same stitch. 8 वेळा रिपीट करा हे, repeat 8 times. Number of stitches will be 88. बघा आपली पूर्ण टोपली ही कव्हर झाली आहे. आता मी हे बंद करते इथे आणि फक्त आता चिकटवण्याचं काम राहिलेलं आहे. फॅब्रिक फेविकॉल घ्यायचं आहे आणि ते चिकटवायचं आहे. एवढं माझं चिकटवून झालेलं आहे फेविकॉलनी. आता हे काही पडत नाही पहा, आणि हे बाकीचे राहिलेले मी आता इथे चिकटवणार आहे. आणि शेवटी याला फेविकॉल लावून एकमेकांना हे असं चिकटवून देऊ. बस एवढं झालं की सगळे हे चिकटले की वरून मग पाठीमागून सगळ्यात शेवटी आपल्याला ह्या गोल लावून बंद करायचं आहे. वाटलं तर याला मग एक राऊंड आणखीन करावं लागेल मला. आधी आपल्याला असं लावून हे वाळत ठेवावं लागेल. पहा मी 8ही चौकोन लावून गोल लावून घेतले आहेत आणि हा मधला गोल त्यावर लावला आहे आणि हे एकमेकांना इथे पण फेविकॉलनी चिकटवले आहेत. तर असं दाबून धरावं लागेल आपल्याला, कारण आपल्याजवळ तो इन्स्टंट ग्लू नाही आहे, नाही तर इतका छान दाखवतात तो यूट्यूबमध्ये, तो माझ्याजवळ नाही आहे. तर वस्ता तर असं लावल्याबरोबर पटकन वाळून जातो तो लगेच आणि चिपकून जातात ते एकमेकांना. तर तो नसल्यामुळे आपल्याला थोडं असं करावं लागेल, नंतर सरळ करून दाखवते मी. किंवा वाटलंच तर तुम्हाला एक ग्लूनी होत नसेल तर असा एखादा टाका जरी इथे घातलात तरी चालेल. म्हणजे हे कसं फिटिंग झालं आहे हे लक्षात आलं तुमच्या, थोडे अर्धे अर्धे ओव्हरलॅप आहे एकमेकावर आणि असे आपण एकमेकांवर ठेवून असे टाके जर मारून घेतले इथे तर परफेक्ट बसेल ते, म्हणजे इझिली चिकटेल त्याला. आता हे मी अजिबात शिवून न घेतल्यामुळे थोडं चिकटायला वेळ लागतो आहे. आता ही बाजू आपल्याला अशी शिवून घ्यायची, शिवून घ्या, टाकेच मारा मला तर वाटतं इथे, म्हणजे परफेक्ट बसेल ते. किंवा चांगला ग्लू असेल, हे पहा डाग पडले त्या ग्लूचे, चांगला ग्लू असेल तर हे ग्लूनीसुद्धा केलं तरी चालेल. तर असं मस्त झालं की आपली पूर्ण टोपली तयार होईल. किती सुंदर दिसते बघा ही टोपली.
तर अशी सुंदर टोपली तयार करायची आपल्याला. फक्त थोडं हे ग्लूची गडबड आहे माझी, होत झालं नाही अजून. तर हवं तर मी इथे टाकेच मारून घेईन एक एक. तुम्हाला फेविकॉलने पण ते काही चिकटलं नाही, पुन्हा निघून जात आहे ते सारखं. ऐन वेळेवर निघालं तर आपण काय करणार, म्हणून आपण सरळ मी टॅपॅस्ट्री निडलमध्ये <clears throat> हा निळा दोरा ओला आहे आणि असं शिवून घेते आहे. पहा, समोरून घालायचं फक्त राईट साईडनी, म्हणजे हे इकडनं आडवा दोरा वगैरे येणार नाही हे लक्ष द्या, की दोरा जेव्हा आपण घेतो तेव्हा असा बेमालूम दिसलाही नाही पाहिजे समोरून, एवढं लक्ष द्यायचं. हे असं परत इकडे दोन्ही एकमेकांवर आले, जे जिथे ओव्हरलॅप झालं आहे ते सुद्धा शिवून घेतलं. पर्टिक्युलरली तिथे घ्यायचाच टाका, म्हणजे मग त्या सुईला फेविकॉल लागल्यामुळे ती लवकर जात नाही. आता इथे जसं असं नाही घ्यायचं आडवा की जेणेकरून समोरून ते खराब दिसेल दोरा. तर असं मी पूर्ण शिवून घेते आणि असंच मग मला असं वाटतं हे पण त्याला शिवूनच घ्यावं खाली, ते फेविकॉलचा काही भरोसा नाही. आणि मग हे दोन एकमेकांना जर तुम्हाला वाटत असेल तर ते सुद्धा एक एक टाका घाला, म्हणजे मग परफेक्ट राहील आपलं. तर एवढं पूर्ण करते आणि मग दाखवते. बघा मित्रांनो, सुंदर अशी आपली परडी तयार झालेली आहे. सॉरी मित्रांनो म्हटलं तर खूप जणांना ऑब्जेक्शन असतं, म्हणून मित्रमैत्रिणींनो सुंदर आपली अशी ही परडी तयार झाली आहे आणि मला वाटतं खूपच आवडली असेल तुम्हाला ही. आता सगळं झाल्यावर मला लक्षात आलं की मूळ परडी आपण जी घेतली होती काड्यांची ती नसती घेतली तरी चाललं असतं, कारण की हे दुहेरी झाल्यामुळे तसं स्टिफच राहिलं असतं आणि उभं राहिलं असतं ते बिना परडी टाकता आतमध्ये. परडी म्हणजे टोपली. तर त्यामुळे मला असं वाटतं ज्यांच्याजवळ टोपली नसेल त्यांनीसुद्धा ही अशी टोपली करायला हरकत नाही. आतून आपण ही टोपली करतोच आहे आणि बाहेरून हे याला जर असं शिवलं तर ते इतकं पक्कं होतं की ते बिना आत ती काड्यांची टोपली नसती टाकली तरीसुद्धा ते व्यवस्थित राहिलं असतं. तर अशी टोपली करायला तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. आवडलं असेल तर लाईक करा, थंब दाबून शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.